मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 83व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर इकडे बघू शकता आजी लसूण सोलतायत आणि पाठीमागे ऋतिका खोबरं घेते, म्हणजेच वाटपाची तयारी जोरात चालू आहे. तर आता तिकडे ऋतिका जेवणाचं बघते म्हणून मी आता इकडे कुळदाचंच करते काम, म्हणजे दिवसभर माझं तेच असणार आहे. तर इकडे रात्री मी थोडे चाळून ठेवले आहेत आणि थोडेसेच आता बाकी आहेत, ते थोडे चाळून घेते आणि मग तिकडे भाजून पण घेते चुलीवरती.
हम्म.
काय?
काय हे?
काय?
झालं ना परत का?
ह्याच्यातनं बारीक पडतात रे बसली तर. आणि ह्याच्यातनं बारीक मोठे दगड जरासे पडतात.
म्हणजे दोनदा चाळायचे?
ही जरा मोठी.
दोनदा चाळायचे काय?
होय, दोनदा चालते. ऋतिकाने तिकडे मिक्सर पण लावलं नाही, तोपर्यंत माझं होईल हे भाजून बहुतेक, तिचं जेवण होईपर्यंत.
आता हातात घेतलंस तर काय माहितीये, समजला, आठवत आहे ना?
बोती आहे ना.
हा.
तर कढई हवी होती मोठी, मग असा जास्त घालून काढता येते.
हम्म.
ह्याच्यात काढ जरा जरासेच येतात.
असा मोठी घे ना, मोठीच्या मोठी एकाच वेळी सगळ्या टाकायस.
वडापाव
तेवढा अंदाज पण आला पाहिजे तुला तसा.
काय ह्या असं असं फिरवत राहायचा, आपोआप भाजले जातात, परतले जातात.
हम्म.
त्याच्यामुळे काय एवढा करपण्याचा वगैरे विषय येत नाही.
बरोबर.
वास मस्त येत आहे ना टाकल्या टाकल्या. जावा आणा ठमास.
जात.
फोन दाखव.
नाम लिया शैतान हाजीर. कोणी सोडलान बाबू? ए बाबू, वर कोणी सोडलान?
हे फोनाची बटणं बिटणं खय.
होय, वर कोणी सोडलान?
फुलाची बनाय.
मी काय विचारतोय, वर कोणी सोडलान? कोणाला सोडायस?
कोण आलेलं सोडाय?
अना.
ते कच्चे आहेत, थांब.
बघ,
हे हाय, हे खायचे आहेत पण ते गरम आहे, थांब देतो मी तुला.
आधी सांग कोण आलेला सोडायला तुला?
अना. गंधा काकी.
काकी. कच्चे कच्चे नको खाव, हे खा, पण गरम आहेत.
थांब, गरम आहे. काय आला?
काय बाई माझ्याकडे येते तू या बस. कोण आहे ही मामी?
फोनाचे नंबर कुठे आहेत?
हम्म.
आठ फोनावरचे नंबर कुठे आहेत?
आ.
तू काय आणले फोन?
हा.
दाखव मला. या हे बटन कुठं आहेत?
नाही ते बघ.
फक्त आलेला उचलायचा की
फोन लावायचा कुठनं?
बघून देते, निवडावे लागतात, नाही तर असेच खाशील ना.
बसतो कुठे?
धर हे घे, मी बोलू सलल पकड.
गरम मसाला.
नाही.
अरे थोडे थोडे का? अरे अरे. कुडून कुडून कच्चा भाऊ दीदीला नाही घेऊन आलास?
कुलुम कुलुम. कसे आहेत? मस्त आहे. मग आता आतमध्ये गेली ऋतिकाकडे. हा डोळे झोंबतायत ह्या दुरान. हात पण दुखायला लागले.
करा व्यवसाय करा.
मग तुम्ही काय करत नाही?
दोन माणसं तुला ठेवायला लागतील यासाठी. समजा एवढं सोपं नसतं सगळं काम.
हा, पण माणसं ठेवून परवडायच पण पाहिजे तेवढा मला.
परवडायचं म्हणजे ते तू तू एकच कर पहिली गोष्ट की तुझा एक बॉक्स जो रेडी करतेस ना, बॉक्स हा फायनल बॉक्स सांगतोय, म्हणजे माझा हा सल्ला आहे तुला, एक गायडन्स माझा देतोय.
काय? हम्म. हा हा हा.
जो बॉक्स रेडी करून कस्टमरच्या हातात मिळतोय, म्हणजे कुळीत तू शेतातून आणेपासून ते पूर्ण पॅकिंग झाल्याच्या नंतर तो बॉक्स कस्टमरच्या हातात मिळेपर्यंत त्या टोटल तुझी खर्च किती होतोय हे काढ.
हम्म. हा हा. हम्म.
आता हा खर्च नुसता नकोय की एवढ्या हे एवढ्याला लागलं ते एवढ्याला लागलं, मेहनतीचे पण तिथे पैसे लाव,
हा, मग आता तेच झालं.
तर तुला ते हे होईल. म्हणजे तिथे तू दोन माणसं ठेवून सगळं करून करू शकते.
हा,
कळलं? असं तुला चुलीवर नाही नाही चुलीवर असं म्हणजे ऑथेंटिक सगळं हवं असेल ना, जात्रीवर ते भरडायचं आहे वगैरे सगळं असं सगळं ऑथेंटिक हवं असेल तर तशी तुला प्राइस पण घ्यावी लागेल, तर ते परवडणार आहे.
मेहनतच जास्त आहे पण बघायला गेलं. हम्म. होय, पण प्राइस आता बघायला गेलंस ना तर मी आता 1 किलो कुळथाची पॅकिंग करत होते, बरोबर? तर 1 किलो कुळथाच्या पॅकिंग मागे 100 रुपये कुरिअर चार्ज घेत होते, 80 रुपये कुरिअर चार्जचे आणि 20 रुपये पॅकेजिंगचे असे पकडून. हा, पण बघायला गेलं ना तर 100 किलोच आपलं पीठ मी देत आतमध्ये टाकत होते आणि त्याच्यावरती
100 किलो ना, 1 किलो.
1 किलोच कुळीत पीठ मी त्या बॉक्समध्ये टाकत होते.
<laughs>
त्या बॉक्सची वजन, त्याचबरोबर चिकटपट्ट्या वगैरे लावणार, त्याच्यात ते बबल रॅप वगैरे टाकणार ना, त्याच्यामुळे वजन वाढत होतं. आणि वजन वाढल्यामुळे झालं असं आतापर्यंतच्या ऑर्डरमध्ये की माझे वजन वाढल्यामुळे 80 रुपये न घेता कुठे वजनाप्रमाणे घेतले गेले, म्हणजे 120 किंवा 150 असे वगैरे घेतले गेले पैसे. त्यामुळे कुठे जो मला प्रॉफिट भेटणार होता ना, म्हणून मी मगाशी बोलले ना, मला पहिल्या पहिल्या दोन ऑर्डरमध्ये ना प्रॉफिट ना म्हणजे ना प्रॉफिट ना लॉस असं झालं. म्हणजे जे होतं त्याच्यातच सगळं भागून गेलं.
आणि मेहनत केली तर लॉस झाला.
आणि मेहनतीचं एवढं म्हणजे जी मेहनतीचं भेटायला पाहिजे काहीतरी फळ, ते काहीच नाही मला भेटलं. तर आता ठरवलंय की एक म्हणजे पॅकिंग जी असते ना थोडी बदलणार. आणि दुसरी गोष्ट,
तुला ना पॅकिंग अशी करायला लागेल की ती 1 किलोच्याच मापामध्ये बसायला लागेल.
हा
कारण कसं आहे बघ, कुरिअर 100 ग्रॅमचा कुरिअर कर तरीही 80 रुपये लागणार आहेत.
म्हणजे कुरिअर चार्जच्या. हा होय, तसंच असतं.
हा, आणि 600 ग्रॅम कर तरी 80, 400 ग्रॅम कर, 800 ग्रॅम कर, 900 ग्रॅम, 1 किलोच्या आत किती कर 80 रुपये.
हा 1 किलो पर्यंत हा 80 रुपयेच लागतात. म्हणजे तुम्ही अर्धा किलो मागवा, 200 ग्राम मागवा किंवा पाव किलो, म्हणजे किती पण मागवा, ते 1 किलो पर्यंत 80 रुपयेच लागतात.
हा,
आणि 80,
मग पॅकिंग चेंज कर आणि 1 किलोमध्ये बसव.
हा मग तेच आता मी ठरवलंय की पॅकिंग बदलायची. आतापर्यंत जो मला झाला तर आता मी विसरून पुढे जाणार आता. म्हणून आता ह्यावेळी. आणि दुसरी गोष्ट काय, मेहनतीचा मी विचार हा
पेपर पेन घे आणि व्यवस्थित प्लॅन करून त्या गोष्टी लिही. पेपर पेन घे.
थोडाफार केलाय. होय, तिकडे बसून करते नंतर.
हा, नंतर कर तिथे बसून व्यवस्थित. हम्म,
पण आधी आता हे भाजून घेते पटापट.
हम्म,
आणि त्याच्यानंतर ही मेहनत जी आहे ना माझी, त्याचं मी काय पकडलं नाही ते नाही, म्हणजे आईंची पण, म्हणजे भरण, म्हणजे हे दळणं भरणं, त्याच्यानंतर आसणं, ह्याच्यानंतरची ही भाजल्यानंतरची, हे बघा तुम्हाला दाखवते, मध्ये मध्ये हे दगड पण आहेत दिसतायत, ते दगड पण निवडावे लागतात.
हम्म. तुझी म्हणजे आईची.
जास्त घाण नाही अगोदर, म्हणजे पहिले मी घेतलेले घरात आणलेले ना खाण्यासाठी, पिटी करण्यासाठी, तेव्हा खूप होती घाण त्याच्यात. आणि मला एक आयडिया लक्षात नाही की हे जे असेच जर तुम्ही निवडायला गेलात भाजायच्या आधी तर त्याच्यात खूप मेहनत आहे, म्हणजे दिसतच नाही, कारण कुळदाचा आणि त्या मातीचा कलर सेम वाटतो, पण भाजल्याच्या नंतर पटापट दिसते. हे आईने नंतर सांगितलेली. त्याच्यामुळे आधी भाजून घेणार, नंतर हे निवडणार, निवडल्याच्या नंतर ते भरडणार, भरडण्याच्या नंतर मग आसणणार.
प्रोसेस काय काय पहिल्यापासून? <laughs> म्हणजे बघ ना.
आधी हे आणावे लागतात माझ्या माहेरकडून, सर्वात मोठी प्रोसेस.
आणि तो आणण्याचा खर्च.
आणण्याचा खर्च तो वेगळा, कारण इकडे बाजूमध्ये होत नाही ते कुळीत.
<laughs>
आणि आईने काहीतरी एकदा सांगत होते, मी करण्याचा प्रयत्न केला पण इकडे माती तशी नसल्यामुळे आणि त्याला जरा पाण्याचा हे कुळीत पिकण्यासाठी पाण्याचा खूप सारा वापर होतो, पण पाणी इकडे जास्त आपली शेती माहित आहे आता डोंगरावरती म्हणते सड्यावरती आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी पाणी नसतं, तर त्याच्यासाठी ह्याला पाणी लागतं, ते पाणीच नाही, त्यामुळे इकडे कुळीत होत नाही. त्यामुळे मला जे माहित आहे तिकडे माहेरीच मी हे आणलेत माहेरी येऊन, तर तिकडनं आणल्याच्या नंतर हे
आणायचा खर्च, त्याच्यानंतर
जी माती होती ना ती त्या ह्याच्यातनं पडण्यासाठी ते चाळले, चाळल्याच्या नंतर आता भाजायला आले, भाजल्याच्या नंतर त्याच्यातले अजून मोठे
चाळल्यावर आणि त्याचं वजन परत ते म्हणजे जे काय कमी झालं.
कमी झालं असणार. हा ते भाजणे, भाजल्याच्या नंतर निवडणे, दगड असतात कुठे, ते एक तुपकुडिया म्हणून एक बी असतं, ते असतं.
नंतर चाळल्यानंतर भाजणे, भाजल्यानंतर निवडणे. हम्म. त्याच्यानंतर
त्याच्यानंतर भरडायचं.
भरडायचं जातोईवर,
हा, भरडल्यानंतर त्याचे दोन भाग होऊन साल एका साईडला होते. ती साल असते ती आसडायची, म्हणजे साल निघून जाते आसडल्यामुळे.
म्हणजे भरडायचं परत आसडायचं,
हा, आसडल्याच्या नंतर परत आसडून झाल्याच्या नंतर जे काही मी मटेरियल मिक्स करते हा,
ते मिक्स करायचं. पण जे मटेरियल मिक्स करते ते परत भाजून करतेस ना?
हा, ते भाजून टाकते.
<laughs> ते भाजायचं.
हा, ते भाजायचं मटेरियल. मटेरियल भाजून झाल्याच्या नंतर ते मिक्स करायचं त्याच्यात आणि त्याच्यानंतर परत दळायचं.
त्याच्यानंतर ते मिक्स करायचं. त्याच्यानंतर दळायचं.
आणि असं वाटलं जाडसर पीठ आहे तर मी ते चाळते पण आणि मग पॅकिंग करते.
त्याच्यानंतर असं पण आहे.
मग जाडसर वाटलं तर कधी कधी, म्हणजे आता जे एकदा घरी केलेलं पहिलाच जो व्हिडिओ होता मी व्यवसाय चालू केला तेव्हा आम्ही बघितलं तर जाडसर निघालेलं, कारण बारीक जातली लावलेली.
<laughs> हम्म हम्म
आणि जर मोठ्या जातलीवरती बारीक होतं एकदम.
मोठ्या जातीवर बारीक होतं, एकदम एकदम बारीक होतं ना?
हा, पण आईंनी ते म्हणाले जाऊ दे आता बारीकच जातली लावलेली आहे तर बारीक जातलीवरच हे करूया.
हम्म
पण विषय पण काय होतो की मोठी जातली डायरेक्ट ह्याला लावली तर ह्याचं पीठ होणार, समजलं ना?
हम्म हम्म. ओके.
त्याच्यामुळे मोठी जातली ह्याला भरडण्यासाठी मोठी जातली वापरू.
हा, भरडायला छोटी जाते आणि दळायला मोठी जाते.
हा, छोटी जातली, मोठी जातली. मग
त्याच्यानंतर पुढे पॅकिंग, pouch packing,
नंतर मग packing, pouch packing. तिथं तुम्ही बघितलं असेल की गेल्या वेळी मी किती उठायला पण होत नव्हता असं दुखत होतं.
कंबरडा मोडेल.
हा, आणि ती पॅकिंग झाल्याच्या नंतर ऍड्रेस वगैरे मी पण सध्या आता हाताने लिहिते, पण आता काय घरी आहे म्हटल्यावरती
त्याच्यानंतर पाऊच पॅकिंग झाल्यानंतर ॲड्रेस बिड्रेस लिहिणे, हे करणे, ते करणे.
हा ते वगैरे प्रत्येक कोणाची ऑर्डर कशी आहे ते वगैरे सगळं समजून घ्यायचं.
त्याच्यानंतर ते
महाराष्ट्राच्या आतच असली तर ते परत पेमेंट वगैरे कसं आलंय वगैरे ते पण मला बघावं लागतं. महाराष्ट्राच्या बाहेरची असेल तर त्यांचे कुरिअरवाल्याला विचारावे लागतात मला.
त्याच्यानंतर ते बॉक्समध्ये बबल रॅपमध्ये पॅकिंग वगैरे, आणि त्याच्यानंतर चिकटपट्ट्या ओढताना किती त्रास होतो तेव्हा.
त्याच्या तो तर खूपच तेवढं कापा कैचीने वगैरे घेऊन राजापूरला जाणे,
<laughs> आणि नंतर ते कुरिअर ते तिथपर्यंत जाण्याचा परत,
तो खर्च वेगळा. आणि तो
म्हणजे हे मी तुला मुद्दामून विचारतोय की तुला वाटेल की हा एवढं होतंय, एवढे मिळतायत, एवढे मिळतायत, पण हां
नाही, मुद्दामून विचारण्यापेक्षा ना तुम्ही ह्या डोळ्याने तुम्हाला पाहताय, म्हणजे माझ्या पुढ्यात हात म्हणून तुम्हाला ते समजतंय, पण आपण कॅमेऱ्यातनं सगळीच मेहनत दाखवत नाही तेवढी की मी किती तास बसते वगैरे ते.
हां हम्म, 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 बरोबर.
त्यामुळे एखाद्या माणसाने समजून घेणारा असेल ना तर त्याला समजेल की हा
त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते पेपर पेन घे आणि ह्या सगळ्या मेहनतीला त्या एक बॉक्स तयार करण्यासाठी मेहनत किती आहे, त्या मेहनतीचे तुला किती पैसे लावायचे आहेत ते बरोबर पेपर पेन घे आणि त्याचं कॅल्क्युलेशन कर आणि लिही आणि मग काय ते ठरव.
तयार करावं लागेल. होय होय. गेल्या वेळी तर एवढं म्हणजे ऑर्डर आता लास्ट टाइम गेली ना ती लेटच गेली. ती कशामुळे, कारण जास्त ऑर्डर आलेली आणि हे आईंना म्हणजे हे भाजायला वगैरे रात्री आम्ही 11 साडे 11 वाजेपर्यंत होतो. त्याच्यानंतर सकाळीच मी बाकीचं आवरेपर्यंत आईंनी सगळी भरडलं नाही. भरडून त्याच्यानंतर मग त्यांनी अंदाजे काय टाकायचा होता तो मला विचारल्याने मग भाजून त्यांनी मिक्स वगैरे करून दळायला पण ते स्वतःच बसलेले सुरुवातीला. नंतर मग मी हात लावला असं. आणि आईंची मेहनत सर्वात जास्त आहे माझ्यापेक्षा. मी काय त्यांना थोडाफार मेहनत हात लावणे.
आता गेली कुठे?
आई आता गावातलं काहीतरी बंधारा घालतात की ते
ओके.
हे करतायत. त्यांनी आता पण मला सांगितलं नाही होतं तू नको भाजूस म्हणून, नाही जमणार तुला.
काय?
पण आता ते नसले ना तर भाजायला देतच नाहीत. पण मी आता बसले, काय काम नाही, काम नाही म्हणजे ऋतिका जेवण करते म्हणून.
आणि आजी आज तुला भरडून देणार आहे ना?
हो.
होय ना आई? आज तू भरडून देणार आहेस ना? <laughs>
लहानगी लहानगी हे आहे ना, त्याच्यावर ते मोठे घातल्यावर नाही ना त्याला
लहान जाते आहे.
नको.
मी येतो हा, मी देतो तुला एक एक हात लावतो.
बघूया दोघं जण भरून चालेल.
आम्ही दोघं करतो.
माझ्या सासूला तेवढी मेहनत कमी होईल सासूची.
मग झाला हात दुखला, तो हात दुखला दुखला का?
काय <laughs> दुखतच माझा ढवळून.
मग इकडे माझा पण हात दुखला हे पकडून.
<laughs>
<laughs> मग ही पण मेहनत नाही.
होय, ती पण मेहनत आहे बिचार.
मग थोडा तरी क्रेडिट क्रेडिट दे.
थोडा काय जास्त देतोय मी, बोलतोय मी, खूप मेहनत करता तुम्ही पण.
होय.
फक्त आता खेचून बांधून आणूच लागतं इथं, बाकी काय नाही. फक्त एकदा हातात मोबाईल आला काय मग शूट सुरुवात. मग मला सांगावं लागतं थांबा आता बाद झाला, नको थोडा वेळ.
मग झाला, बास झाला, आता बास झाला.
आता आधी बाद झाला, आता आधी ह्या मी हे करून घेतोय भाजून, त्याच्यानंतर मग आता भाजेपर्यंत किती वाजतायत काय माहिती.
हम्म.
आधी एवढे हे एवढेच नाही, तिकडचं बघितलाय तो,
हम्म. हो बापरे, हा टब भरलाय.
तिकडचा पण आहे. आणि अजून एक पिशवी आहे, फक्त ऑर्डर आली तर कशी भरमसाठ येते ना. आता गेल्या वेळी कसं माझा हा म्हणून तयार करून ठेवून देणार, म्हणजे काय वाया तर जाणार नाही पॅकिंग वगैरे केली तर ना.
तयार करून ठेवून दे. हम्म.
काय ते खराब होणारी वस्तू नाही, वर्ष वर्षभर टिकतं.
राहू दे, माझा हात दुखला आता पकडून. म्हणून तुला सांगितलं स्टँड दिलाय तर स्टँडवर लावून ठेव आणि कर.
हो
म्हणजे कसं मला पण सुटका जरा.
हो, आता जाऊ आधी.
जाऊ मी आता, एक फेरी मारून येतो फक्त.
हा जाऊ. मंडळी कुळीत भाजून झाले आणि त्याच्यानंतर मी जेवले. आई तुम्ही आलात का जेवायला?
आलो.
मी किती वेळ वाट बघत होते पण आई काय आलं नाही. नंतर मग मी एकटीच जेवले आणि मी मस्तपैकी एक चांगली झोप काढली. आणि आई कधी आल्या, जेवल्या कधी आणि झोपलात की नाही, डायरेक्ट मी भाजलेले आहेत ते निवडायला पण घेतलं नाही त्यांनी. तर आता आपण पण निवडूया, पण त्याच्या आधी एक मस्तपैकी चहा बनवूया आणि आजीला आणि आईंना पण देऊया आणि आपण पण पिऊया.
हे घ्यायच्या.
चायन दे ठिकाणी.
बिस्किट घ्या म्हणून आणला.
चायन देश घाली एवढं नको बिस्किट आता नाही.
चाय आणली ढिगाणी आईचं शब्द. आमच्याकडे वेगळाच बोलतात काहीतरी. <laughs>
ते कसं तोंडात गोल फिरताना ना तिकडे कोपऱ्यात जातच झालं.
मला हे रात्रीचं दिसत नाही ना, नाही तर हे रात्रीचं काम केलं असतं बसून.
नाही, मी आता ठरवलेलं उठायचं आणि निवडायचा. तुम्ही तुमच्या कामाचं नाही, तुम्ही आता हे जर करून दिला असतं तर निवडले असते.
तरी ते काही एवढं एवढं होणार नाही.
तर इकडे बघू शकता मगासपासून मिस्टर गायब होते, ते बॉक्स आणायला गेलेले. आता हा बॉक्स कसा पडलाय काय ते मिस्टर जरा फ्रेश होऊन देत, मग विचारूया. तर बॉक्स कसा पडलाय?
10 रुपये.
एक बॉक्स. आणि जाण्या येण्याचा ते भाग वेगळा.
तास. हा
कुठून
हा, जाण्याचे माझे पेट्रोलचे पैसे दे, जायचे दे 100, यायचे 100, 200 रुपये दे.
किती बाबा माझ्या. आणि
काय खय फॅक्टरी खय आहे माहितीये ना,
माहित आहे लय लांब आहे. आणि फॅक्टरीत आणले म्हणून 10 रुपये पडले, नाहीतर मग.
डायरेक्ट फॅक्टरीतून आणले म्हणून ते 10 रुपये, म्हणून 10 रुपये
आणि तसे पण आपल्या ह्याच्यावर काजू बिजू आपण घेतो, ते बॉक्स घेतो, त्याच्यामुळे काही दिलं नाही डिस्काउंट बिस्काउंट हा.
डिस्काउंट कसं 10 रुपये ऑलरेडी त्याने होलसेलचा रेट लावला ते.
तर आता सांगायची गोष्ट अशी की काही महत्वाची गोष्ट अशी की आता ही जी पॅकिंग जी आहे ती पाव किलोचे पिशवी असायची.
महत्वाची मुका लागलाय.
तर पाव किलोच्या पिशवीमध्ये पाव किलो पीठ घालून आता हे 200 ग्रामचे पॅकिंग असणार आहे आणि 200 ग्रामचे पॅकेट्स 4 भरले जाणार त्या बॉक्समध्ये, म्हणजे 800 ग्राम हे 800 ग्राम पीठ होईल आणि बॉक्सचं वजन
टोटल ते 800 ग्राम आणि बॉक्सचं वजन, इथं पॅकेजिंगचं वजन 150 ते 200 मध्ये असेल.
200च्या मध्ये असेल.
टोटल पूर्ण बॉक्सचं वजन 1 किलोच्या आत आलं पाहिजे, जेणेकरून कुरिअर 80 रुपयात जाईल, प्लस 20 रुपये पॅकेजिंगचे असं ते 100 रुपये.
100 रुपये घे.
नाहीतर मला तिथे 140 रुपये द्यायला लागले परवा.
हां, तर नंतर मग मी मिस्टरांना बोलले तुमचा लक्ष कुठे आहे की एवढे कसे लागले लागले द्यायला.
मला म्हणजे तुलाच मी नेऊन दिले ते, नाहीतर माझ्याकडे हिशोब मागते 80 रुपयाचा तू, आणि मी माझे गेले खिशातले.
हां हा पण माझे नाही गेले, माझ्याकडनं घेतलं ते. मग तेच असं की
ते कसंही करून, महत्वाचा मुद्दा काय, कसंही करून तो बॉक्स 1 किलोच्या आत बसवायचा आहे, 1 किलोच्या आत बसवायचा आहे.
1 किलोचा कसा करता येईल त्यासाठी मी हां
त्यासाठी पाव पाव किलोचे पॅकेट्स करून टाक. हा माझा तुला सॉरी 200 200 200 200 200 200 ग्रॅमचे कर, हा सल्ला आहे आणि तसं कर.
पाव पाव किलोचे पॅकेट्स नाही, 200-200 ग्रामचे पॅकेट करणार. हां हां
झालं. आणि आता महत्वाचं की मी बघतोय किती मेहनत होते ते तुमची, त्याच्यामुळे जी काही किंमत तू आता ह्या मागच्या ऑर्डरमध्ये घेतलीस तर ती काही जस्टिफाय मला वाटत नाही.
हां
आता एक काम कर, आता थोडं जसं तू आता व्हॉट्सअपलाच विचार सांगते ना प्राइस, तसं आता थोडे दिवस अजून बघ टेस्टिंग कर ना, काय तुला किती परवडतंय वगैरे, आणि व्हॉट्सअपला काय ते चेंज कर.
हां
एकदा फायनल झाली की मग शो कर, नाहीतर सगळेजण विचारतात ना प्राइस किती, प्राइस किती, त्याचं कारण सांग का सांगत नाहीस ते, प्राइस का सांगत नाहीस?
हां, तेच तेच. हां, प्राईस किती? हां, प्राईस हे ह्याच गोष्टीसाठी सांगत नाही कारण मला अजून अंदाजच नाही आलेला की मला एक कुळीथ पीठ म्हणजे 1 किलोचं कुळीथ पीठ करण्यामागे किती खर्च होतो.
<laughs>
मेहनत माझी किंवा ही पॅकेजिंग वगैरे किंवा त्यामध्ये जे मटेरियल टाकणार ते, परत आता भरणं किंवा दळणं, त्याच्यानंतर काय काय जे जे आहेत त्याची, म्हणजे आता सकाळची गोष्ट, भाजायला जे घेतलं आहे ना ते निवडून फक्त झालं बस इथपर्यंत. बाकी पुढे भरडून वगैरे म्हणजे आता तुम्ही पाठी बघू शकता काळोख झालं, अजून भरडायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यात ते मटेरियल मिक्स करून नंतर पीठ बनवायचं आहे, ती गोष्ट वेगळी. तर असं पूर्ण एक दिवस जरी, आणि जास्त नाही आता केली, 7-8 किलोच आहे केले आहेत ते.
ठीक आहे, अजून मग काय कर, अजून थोडे दिवस वेळ घे.
हम्म.
आता तुला ऑर्डर जशा व्हॉट्सअपला येत आहेत त्यांना तू किंमत सांगतेच आहेस सध्याची, म्हणजे आजची तुझी काय आहे आजच्या अंदाजाने किंवा आज तुला वाटते ती, तर तशीच सांग.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि एकदा फायनल झालं की मग फायनल तुझ्या व्हिडिओतून सांगून टाक. ठीक आहे.
हां चल. हां, तर चला आता कोणाला कुळीथ पीठ पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर WhatsApp message करा आणि आपली ऑर्डर बुक करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा 83वा ब्लॉग. आता भेटूया 84व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.